हॉटेलमध्ये थांबलोय आपण आता जेवायला, जेवण करायला. आला आला आला, बसा बसा बसा. कुठं?
बसा सगळेजण आणि एकाला एका टेबलवर लाईनीत बसा.
जावा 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 बसा. बाळू कुठे? मी म्हणलं का राहायला तिकडच, <laughs> म्हणलं का घाटावर सोडून आले तुम्ही? हा
माझं मी आले असते का मग मी बी घाटावर गेले असते.
हा, तुम्ही आरोड केला असता नाही का? <laughs> काळू
एवढ्या वेळात आरोड झाला असता.
काळू वॉटरफॉलला जायचे, सांगा ना ऑर्डर सांगा ना. तर मित्रांनो नमस्कार, आपण आलोय आता इथं त्र्यंबक वॉटरफॉलला आणि या ठिकाणी आता बराच टाइम झालाय, जवळजवळ पाच वाजले, पाच वाजलेत आता. अं, त्र्यंबकेश्वरचं ज्योतिर्लिंगाचं दर्शन वगैरे झालं आणि दर्शन घेऊन आम्ही आलो आता एन्जॉय करायला थोडा. उद्या तर दिवसभर एन्जॉय आहे, पण म्हणलं आज पण थोडा संध्याकाळच्या पारी भिजून वगैरे मस्त संध्याकाळी रूमवर जाऊन आराम करायचा. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो क्लायमेट कसं आहे इथलं. हा बा हा ब्रह्मगिरी पर्वत आहे पूर्ण. या ठिकाणी ब्रह्मगिरीचं पूर्ण या ठिकाणी ते म्हणतात ब्रह्मगिरीचा फेरा असतो तो पूर्ण करतात, बराच टाइम लागतो या ठिकाणी. आणि हे पाहू शकता अशा पद्धतीने वातावरण आहे या ठिकाणी. भरपूर गाड्या बिड्या एन्जॉयमेंटसाठी लोक या ठिकाणी उभी आहेत. आणि इकडे हे पाहू शकता, इकडे कसं आबा ढग डायरेक्ट ढगात उतरले. हे जवळजवळ अर्ध आहे, याच्या वरती पुन्हा आहे, त्याच्या वरती भरपूर आहे, भरपूर मोठा पर्वत आहे ब्रह्मगिरी पर्वतच हा पूर्ण. हा जो फक्त मधून असं हे आणि इकडे हे. त्याच्यानंतर पाहू शकता इकडे वातावरण कसं आहे, एकदम मस्त छान सुंदर. काय तुम्ही कुठं स्टाईल मारताय? ए, बघा हिरो हिरो हे हिरो बघा कसे चालले. कुठं चालले तुम्ही? कुठं चालले? एन्जॉय.
फिरायला चाललो, फिरायला फिरायला.
हा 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 कुठं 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 फिरायला? जोश भरपूर आहे, छोटी छोटी मुलं आहे. आणि हे आधी इकडं हो बाळा, रस्ता चाललाय, मागच थांबा इथे, मी तुमचा व्हिडिओ काढण्यासाठी तुम्हाला पुढे घेऊन आलोय. आणि चला कुठं एवढं वजन घेऊन कुठं चाललाय?
अरे अरे चला चाललो.
<laughs> चला ओके.
होय होय.
अक्षय त्याला तो तर शर्ट बदलला. चला
अरे कपडे आणलेत ना.
नाही आणले, असेच वल्ले रात्रभर घालून झोपायचं.
ए,
<laughs> चला वा वा वा, भिजायचंय.
भिजायचंय.
गुड, शाबाश. चलो झाडं बिड मस्त लावलेत बरं का इथं.
चित्र पित्र पण चांगले.
कुत्र कुत्र
कुत्र काय
मित्रांनो, आपण चाललोय आता धबधब्याकडं आणि ही आमची ही एक काळी म्हैस. इकडे बघ रे काळी म्हैस. हा का पाहिलं पाठीमागे, हीच हीच आहे ती. वाव. नाही रे, आपला यूट्यूब ब्लॉग असतो, यूट्यूबला ब्लॉग असतात.
नाही बाई, मी कंपनीत बसले बसले बघितलं ना.
बटरफ्लाय.
पहिले पहिले एक मला वाटलं बघितले होते, त्याच्यानंतर
मस्त निसर्ग आहे. निसर्ग कस काय प्रतिभा.
हा भारी ना, पावसामुळे भारी वाटत. म्हणजे पहिल्यांदा येतो त्यांना, मला त्याला माहित नाही आपल्याला.
चलो वाव. कोणता धबधबा आहे माहिती आहे का? इथे कोणालाच माहित नाही कोणता धबधबा आहे. सांग बरं. नाही, नेकलेस धबधबा आहे, नेकलेस.
हा नेकलेस नाव कुठं होतं त्याचं नाव होतं ना नेकलेस.
<laughs> नेकलेस धबधबा. ही काय सगळीवर तोंड करून चालल्यात. किती लांब आहे अजून मित्रा? अरे बापरे.
आपल्याला लय पडापड जावं लागेल. चला मला चप्पल नाही चालताच येईना मला.
चला चला चला, पटापटा चला. हातपाय उचलून चला, हातपाय उचलून चला. तुला देऊ का चप्पल पाहिजे धर धर
वीस वयानंतर
देतात मला चालताच येईना हो.
घाल घाल. मला पण आग होईन, पण होऊ दे आता. चल,
पाणी खूप हा जास्त दिसत नाही.
पाठी मागून आख खराब होईन चप्पल नाही तुया.
नाही पोरांना बरं झालं चांगलं नाही.
मग काय एवढ्या लांब मला तिथंच म्हणली तर अर्धा तास लागतो जायला. तुम्ही पोरं बिरं लहान काही नेऊ नका.
कोण म्हणले का?
काय ते कांसावाला. चला चला चला, फटाफटा पाठी मागून नका उडू पाणी.
पाय उचला, पाय उचला, पुढं उडव मग.
अरे देवा.
यांनी चप्पल आणली होती कुठं टाकली? दिली असेल
आधी कसा फील करतोय?
आधी.
चल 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 चल, चला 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 चला.
पळू नको तुम्हाला माहिती.
मित्रांनो, बाळू तुला वाटत नाही तू जास्त बोलला? <laughs> तुला वाटत नाही तू जास्त बोलला? <laughs> चला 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 चला, पट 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 चला. काय तुम्ही दमले लगेच. चला, तुझी जोडी कुठे?
चला. हा.
तुझी जोडी कुठे?
जोडी नाही मला.
चला, ओके ओके.
तू चप्पल नाही आणली का? झालं वाटोळं झालं. अरे
मला काय नाही होत.
अरे माझ्या पायाची लय.
अगे निघते मम्मी कुठे आहे मामा?
रानूबाई कुठे गेली रे?
तिथं मागच वाटत. फोन करू मग.
इथं रेंजच नाही. अ रानूबाई, अ रानूबाई राहिले. दमली काय? हा छत्रीन बित्रीन काय आली तू इकडं?
नाही रे.
घरातीच बसली असती. पावसाचा आनंद घ्यायचा तिथे सोडून छत्री घेऊन चालली. चला चला, चाकवा नका घेऊ फक्त.
ते तर आम्हाला कळना म्हणलं आम्ही तर लय लांब राहायचो.
मी त्यामुळेच थांबलो, म्हणलं काहीतरी चुकतंय, आपली गँग मागे.
दोघीच होतो आम्ही. अरे पोरं पुढे आहे बाळा.
हा पोर आहेत ना, बाळून ते आहेत ना, शिवाय आहे बा पुढं, सविता गेलेली आहे. किती लांब आहे रे मित्रांनो अजून? हा असं नका बोलू, ते म्हणतात लय लांब आहे अजून. मस्त आहे रे. सावकाश सावकाश आली. चलो. अरे वा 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 वा, नजारा मात्र एक नंबरचा आहे.
चालू तुझा बूट बीट घसरला चालू.
वाव what. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी यायला जवळजवळ अर्धा तास लागला आम्हाला. आणि त्याचा वा.
ए, थांबे.
चला रे.
बाई बाई.
ए आदित्य कुठे रे? माझं पिल्लू कुठे? पिल्लू. प्रतिभा हाताला धरून चल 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 चल.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता भरपूर गर्दी आहे अजून पण. ए, कस काय वाटतंय? भारी आहे ना? हा, ही आपली बहीण आहे मोठी.
हा चल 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 पुढं. हम्म.
आ, काय ग, <laughs> पायाचं माय पार हे झालं, बिल बिल पाय झालं माय पार. आणि पायामध्ये पाहू शकता बिना चप्पलच आलोय. चप्पल मी घातली होती, पण आमच्या मॅडमनी काय झालं, चप्पलच आणली नव्हती. मग त्यामुळं मग मॅडमला चप्पल दिली आणि मी असाच आलो. तर काय सांगता, मस्त इच्छा नव्हती द्यायची, पण बळच द्यावं लागली. पुन्हा म्हणली असती माझं पाय, आई शपथ, बिना चप्पलचं लईच अवघड आहे रे. तुम्हाला कोणी आयु, तू आली काय चप्पल घालून? ए प्रतिभा सावकाश, <laughs> बाई सावकाश आहे बरं का इथून.
अरे काय असं बघ बाबा,
ये कोण
मोबाईलच नाही माझ्या हातात. थांब
ये ना, त्याला नको धरू, ते काट आहे त्याला.
याला
ए थांब, फोन आहे, व्हिडिओ शूटिंग चालू आहे. Enjoy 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 enjoy, full enjoy. शंभूला मी काय बघू आता?
फोटो काढती का तू? नाही नाही, व्हिडिओ चालू. फोटो काढ ना तू. आता व्हिडिओ चालू केलेले आहेत.
No, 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 no. हा, त्यांचा पोरांना काय हा बर बर.
有人。
धर धर. चलो.
आपल्याला काय तिथपर्यंत जायचं.
चला चला चला, वरून आलोय, चला. एन्जॉय कस काय झाला? एन्जॉय हा
आता कसं वाटतंय?
गारगार वाटतंय. आधी कसं पळत होता जातानी, आता एकदम मस्त एन्जॉय झाला सगळ्यांचा, छान मस्त.
चपलाचा घे ब्लॉक आहे.
आणि मित्रांनो
चपलाचा ब्लॉक घे ना.
अहो, तुटली ना ती पण आहे का?
चप्पल राहू दे, चल.
लागली का?
हाय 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 हाय, चल. चप्पलांची तारा तुम्ही पाहू शकता. ऑफ रोडिंग करायचं म्हणलं का तुम्हाला अशा पद्धतीचा स्ट्रगल करावाच लागतो. आणि यांनी चपला ठेवल्यात गाडीत, आमच्या चपला घातल्या.
तर आम्ही एन्जॉय करायला आलतो सगळे फॅमिली.
हा
किती छान चप्पल आहे.
आता हेच बघायचं राहिलं होतं. उलटी चप्पल,
मित्रांनो
माझी चप्पल घाला पण हे अशी अं, नका करू तुम्ही.
घ्या ना मग पटकन काढून.
आणि मी कोणची घालू ही उलटी?
ते तुला गारंगाळीत न्यावं लागेल अक्षय, मग गारंगाळीत न्यावं लागेल.
त्याच्या पाण्यातच पण होता खाली. भाऊजींची कशी फुटली नाही काय चप्पल?
कोणाची व्यवस्थित पाय टाकले नाही तुटत, व्यवस्थित पाय टाकले नाही तुटत.
शिवा भाऊजींची.
मी त्या टोकाला जाणार होतो पण थोडक्यात वाचलो.
माझी चप्पल दोन वेळा पाण्यात अं, घसरून गेली पुढं.
हा तू घेणार नव्हता.
कसं काय झालं एन्जॉय? एन्जॉय कसं काय झाला?
मस्त झालं, छान झाला.
हा भारी होता ना, मस्त आहे. कोणाला यायचं असेल इथं नाशिकला जर आले तर मंदिरापासून पंधरा मिनिटाच्या अंतरावरतीच आहे धबधबा आहे. त्या ठिकाणाहून थोडं आतमध्ये चालत जावं लागतं अर्धा किलोमीटर आणि मस्त आहे. तुम्ही लवकर, आम्ही थोडे लेट झालो पण काय हरकत नाही, चांगला एन्जॉय झाला मस्त. आणि तुम्ही थोडे लवकर आले तर तीस रुपये तिकीट आहे इथं फक्त. आम्ही तर काय भरलं नाही, आम्ही स्टाफचे माणसं आहे सगळे, त्यामुळं त्यामुळं आम्ही नाही भरलं तिकीट बिकीट काही, पण मस्त झालं व्यवस्थित. आता आपण या ठिकाणी ब्लॉग संपवू आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला
हा, वहिनी.
काय झालं?
नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ए लवकर या इकडे, पडा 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 पडा.
एक चप्पल बघ, हे काय प्रकार आहे? हे अशी चप्पल घालायची नसती तर सबस्क्राईब काय करायचं?
एक सांगा आपल्या चॅनलला काय करायचं? हा
सबस्क्राईब.
सरप्राईज नाही करायचं.
चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओवर नवीन कोणी असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट शेअर जरूर करा.
फॉलो करून. तिथं गेलतो का मी?
नाही म्हणजे
तिथं निम्यात गेलतो पण निम्यातून यांनी खाली बोलावले.
निम्म्यातून खाली म्हणजे तू तसाच वर गेला असता, मग तू नसता खाली आला.
व्हिडिओ पॅलेसला अरे आता इथून अं, आपण
अरे हा कुठं जायचं आता?
एखाद्या हॉटेलमध्ये मुक्कामासाठी रा- थांब.
वेटिंग. हा हा वाव, कसला नजारा आहे खतरनाक.
काय झाडी, काय डोंगर, एकदम ओके.
ओके मध्ये आहे सगळं, ओके मध्ये, एकच नंबर आहे.
सगळं ओके मध्ये पाहू शकता मित्रांनो.
ते बघ ते बघ तिकडे आहे अजून काय दूर.
काय ते धबधबे.
काय तो धोर.
अरे
वाघाची एंट्री होती आता बघा. हा निघला वाघ हो का, डरकाळी टाकीत हो का, आला.
चुलीचा धूर चुलीचा.
ए ए
चल रे बाबा, ए, चालवाना काय तुला कॅन्टीनचं खाऊ. चल लवकर.
पाहू शकता मित्रांनो वरती.
वाघाची शिकार वाघिणीने केली,
<laughs>
असंच ना काहीतरी.
तसाच आहे तो, काही चुकलं नाही, एकदम ओके बोलला बाबा. तर ह्या विषयावर आम्ही निघत आहोत इथून. अडकत सोडली आता आपतो आपतो.
कस काय झाला एन्जॉय?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर, एक नंबर, छान झाला. ब्लॉग संपवायचा, ब्लॉग संपवायचा आजचा दिवसाचा.
व्यवस्थित गेलो आणि व्यवस्थित आलो.
ओके,
ओके.
धन्यवाद, धन्यवाद.
चॅनलला काय करायचं?
चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
<laughs> भेटू मित्रांनो उद्याच्या ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा. अशी धमाल मजा मस्ती तुम्हाला पूर्ण दाखवू आपण. आणि आजचा व्हिडिओ कसा होता नक्की सांगा. आदू कस काय एन्जॉय झाला? एन्जॉय कस काय झाला? हा एक नंबर झाला का? सांग की इथं म्हणा एक नंबर झाला सांग. वा वा, खूप एन्जॉय केला आज.
खूप एन्जॉय केला आदित्य.
म्हण म्हणा माझ्या आयुष्यातला पहिला एन्जॉय असं ना असा. चांगले उड्या मारीत होता ना, है ना? हे बाळा. रामकृष्ण हरी.
जय जवान जय किसान.
ओके चला बाय. टाटा करा सगळ्यांनी, बाय बाय करा.
Bye bye.